जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिकसळ इयत्ता ५वीच्या वर्गाची मान्यता देण्याकरता पंचायत समिती सांगोला येथे आमरण उपोषण.
चंद्रकांत भीमराव करांडे, माजी सरपंच, ग्रामपंचायत डिकसळ. या गावामध्ये गेली 2 वर्ष झालं आम्ही शिक्षणामध्ये पाचवीचा वर्ग निघावा यासाठी अतोनात प्रयत्न करत आहोत, पण त्याला काही यश आलं नाही. पण दिनांक 15 मार्च 2024ला एक GR निघाला की मुलाच्या निवासापासून 1 किलोमीटर अंतरावर शाळा असेल तर तिथून नवीन शाळा स्थापन करता येते. आमच्या शाळेमध्ये पूर्वी 1 ते 7 शाळा होती, आता सध्या 1 ते 7 खोल्या दुरुस्त आहेत. आम्ही वारंवार या ठिकाणी शिक्षण विभागाला पत्रव्यवहार करून प्रस्ताव पाठवूनही या ठिकाणी त्यांनी त्याची दखल घेतली नाही. माननीय प्राथमिक शिक्षक संचालनालय पुणे यांनी दिनांक 19/4/2024ला संबंधित विभागाला माहिती सांगितलेली आहे की 1 ते 1 मे ते 15 जून या कालावधीमध्ये सदर शाळेचे असे प्रस्ताव पाठवून तो प्रस्ताव मान्यता करून शाळा चालू करावी असं पत्र असतानाही या ठिकाणी केवळ गट शिक्षण अधिकाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे व नाकर्तेपणामुळे या ठिकाणी आजही मुलं शाळेपासून वंचित आहेत. आमची एकच मागणी आहे की आमच्या शाळेला पूर्वी 1 ते 7 शाळा होती, ती आता 1 ते 4 आहे, एकूण पड 64 आहे. इथून पुढं का आमच्या पाचवीला शाळा कंटिन्यू करावी अशी आमच्या या ठिकाणी पालक म्हणून आणि गावचा लोकप्रतिनिधीमधून या ठिकाणी आमची मागणी आहे.